Praise the Lord. परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते सुंदर अशा समयाबद्दल. परमेश्वराचं वचन म्हणतं, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला. देवाला किती पुत्र आहेत? फक्त एकच पुत्र आहे आणि तोही पुत्र देवाने माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी पेरला गेला. प्रियांनो, आम्ही काय पेरत आहोत? आम्ही आमच्या जीवनामध्ये परमेश्वराला काय देत आहोत? आम्ही कसं वागत आहोत? आम्ही कसं बोलत आहोत? आम्ही काय पाहत आहोत? आम्ही काय ऐकत आहोत? प्रियांनो, आज आपली वागणूक प्रभूमध्ये परमेश्वराचं प्रतिबिंब दर्शवणारी वागणूक आहे का? म्हणून तर परमेश्वराचं वचन म्हणतं योहान कृत शुभवर्तमान याच्या पहिल्या अध्यायाच्या बाराव्या वचनामध्ये, परंतु जितक्यांनी त्याचा स्वीकार केला तितक्यांनी, म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. आमेन. तुम्ही सर्व देवाचे पुत्र व कन्या झालेले आहात प्रियांनो. आणि त्यासाठी स्तोत्रसंहिता चौतीस बावीसमध्ये परमेश्वराचं वचन म्हणतं, परमेश्वर आपल्या सेवकांच्या जीवाचा उद्धार करीतो, त्याचा आश्रय धरणारा कोणीही दोषपात्र ठरत नाही. आमेन. आजचं हे वचन ऐकणारे प्रत्येक कानांसाठी परमेश्वर बहुगुणितरित्या आत्मिकरित्या सामर्थ्यवान फलद्रूप करावं असं प्रभूमध्ये मी विश्वास धरते. म्हणूनच परमेश्वराचं वचन म्हणतं की परमेश्वराची योजना सर्व काळ टिकते, त्याच्या मनातील संकल्प पिढ्यानपिढ्या कायम राहतात. आपण त्या वचनाद्वारे चालण्याचा प्रयत्न करूया प्रियांनो. God bless, bless the Lord you.